रोल करूया. हम्म. कोकणामध्ये अतिमुसळधार पाऊस पडतोय. दापोलीमध्ये देखील अतिमुसळधार पाऊस पडतोय. दापोली खेड रस्ता खचलाय काही ठिकाणी, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नाही, रस्ता खचल्यामुळे कुठेही वाहतूक बंद झालेली नाहीये. एका ठिकाणी खेड येथे जे आता हॅमचं काम चालू आहे, रुंदीकरणाचं काम चालू आहे, तिथे पुलाचं काम चालू आहे आणि त्याला पर्यायी मार्ग जो दिला होता त्या पर्यायी मार्गाच्या इथून पाणी वाहत आहे, त्यामुळे ती वाहतूक बंद करावी लागली आहे. परंतु कालच रात्री मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केलेली आहे की त्याच्यावरती तात्पुरतं सोल्युशन लगेचच्या लगेच काढावं. आणि पुलाचं काम पूर्ण न झाल्यामुळे आणि मान्सून हा खरं तर आपला अपेक्षित होता जूनच्या पहिल्या आठवड्याच्या दरम्यान यायचा होता, परंतु तो कोकणामध्ये जवळपास दहा मे पासूनच पावसाला सुरुवात झालेली असल्यामुळे काही रस्त्यांची कामं मला वेळेत तिथे पूर्ण करता नाही आली आहेत. परंतु ह्या अडचणीमुळे ते झालं होतं, परंतु त्याच्यावर आम्ही सोल्युशन काढून रस्ता आम्ही कार्यरत करतोय आणि तात्पुरती वाहतूक दुसरीकडे आम्ही वळवली आहे. परंतु रस्ता खचल्यामुळे कुठेही वाहतूक बंद नाही, परंतु अतिवृष्टीमुळे रस्त्याचं जिथे जिथे नुकसान होते त्या ठिकाणी आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि नागरिकांना त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतोय.
मान्सून सक्रिय झालाय आणि पहिल्याच पावसामध्ये दाणादाण उडालेली आहे. कोकणामध्ये अति सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. पुढील तीन चार दिवस अति मुसळधार पाऊस पडेल आहे. काय अलर्ट आहे?
मला वाटतं रेड अलर्ट हे देण्यात आलेलं आहे आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इतका लवकर मान्सून येईल अशी अपेक्षा नव्हती, परंतु अतिवृष्टी सारखी परिस्थिती ही जेव्हा निर्माण होते त्यावेळेला सतर्कतेचा इशारा हा दिला जातो आणि तो दिला गेलेला आहे. म्हणून आपल्यामार्फत देखील आम्ही तमाम नागरिकांना हेच आवाहन करू की गरज पडल्यासच आपण घराच्या बाहेर पडावं आणि विशेषतः शेतीची कामं आहेत ती कृषी विभागाकडून सूचना आल्याच्या नंतर आपण पेरणी वगैरे चालू करावी, परंतु कोणालाही जीविताला हानी होणार नाही ह्याची आम्ही काळजी घेत आहोत. त्यासाठी ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी आमची सगळी यंत्रणा ही सज्ज आहे, आम्ही तयार आहोत.
मुंबई.
मच्छीमारांसाठी काही वेगळ्या सूचना देण्यात आल्यात का कोकण किनारपट्टीसाठी?
नाही, मासेमारी ह्या दरम्यान सध्या बंदच होते, त्यामुळे विशेष सूचना नाहीत. मेच्या चोवीस साधारणतः पंधरा वीस तारखेच्या नंतर आपल्याकडे पाऊस चालू झाला होता फुल फ्लेज आणि त्यावेळेला मासेमारी ही बंद झाली होती, त्यामुळे आता हा सीझन तसा मासेमारीचा.